प्रभाग क्रमांक पंधरा चे नागरिकांचे पालिकेच्या विरोधात रस्त्यावर चिखलात लोळून केला पालिकेचा निषेध नाशिक जिल्ह्यातील मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील श्रावस्तीनगर शांतीनगर चौकी जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे या रस्त्याने पायी चालणे देखील अशक्यच झाले असून या भागामध्ये शाळा दवाखाने आहेत अपघात होऊन जखमी होत आहेत यामुळे पालिकेच्या वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोडून पालिकेचा निषेध केला जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने मनमाड महानगरपालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणात वाहतूक टप्पत झाली होती जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलने भरून गेलेले पूर्ण जे करंजनचे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडून त्यांना पूर्ण चिखलने भरलेले आणि शिवर्ना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू आज काय आंदोलन करण्यात का आलं आपण आज या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडं लोक पडतात चांगलं चांगले लो लोक अक्षर पडलेले पडलेले म्हातारे माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा सुव्यवस्था झोपलेला आहे का प्रशासन झोपलेलं आहे का जर प्रशासन म्हणतो का एवढं काम मनमा शाळाचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाही आहे रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास आहे काय मागणी आमचे मागणी एवढंच आहे आमचा जोड रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि जेवढे पण आता जे खोदली गेलेली करून पाईपलाईन खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे त्याचे दगड काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासननी मागणी जर मान्य याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू प्रशासन तव जागेल काय आमच्याकडून काय चुकी झाली e मराठी साठी मुक्ताराम बागुल मनमाड